स्वराज आवारे फुलमाळी कुस्ती करा. रेखीव आणि राखीव तब्येतीचा फुलमाळी
तू बाहेर जा.
संगमरवरी दगडाचा रेखीव आणि
अरे याच्याकडे ठेवायला चालणार नाही, पाडून टाकले.
स्नायू स्नायू तोडून मापून घेण्यासारखा फुलमाळ्या सराव करतो जंगलीदास आश्रम कोकम ठाण भरत नायकल सर यांच्या मार्गदर्शनाखाली
आता पडला ना आता. थोडी गर्दी
अशी कुस्ती विखरणी मुक्कामी लागते. पाच हजार रुपये इनामाची. किल्ली तोडून निघाला स्वराज आवारे.
अय भाऊ.
गौरव देवरे चला. रोहन परदेशी मैदानात चला.
ए, चांगलं आहे भाऊ ते वैभव पाडून बी टाकायला पाहिजे. शालाला ना डोळे झाकले, डोळे पापणी खालीवर नाही होऊन
स्वराज आवारे आणि फुलमाळी कुस्ती करा.
ओ बाकी काका, त्या बॅग मध्ये बघा त्या काळी पॅन्ट आहे का?
हा
काळी पॅन्ट.
चांदवड का? चांदवड. हा ममदापूर.
Pant pant.
Yeola Mamdapur. इनाम किती आहे? एकवीसशे. हा कब्जा घेतला फुलमाळीनं. पाच हजार रुपये इनामाची कुस्ती चालू आहे.
नाही.
तिथेच गिस्सा मारण्याचा प्रयत्न होता. पक्कड गिस्सा, फौजदारी गिस्सा, पक्का गिस्सा, नावंदर काढून गिस्सा.
वाकून कुस्ती कर, वाकून.
फुलमाळीनं कब्जा घेतला, फुल कब्जा घेतला. चला गौरव देवरे. रोहन परदेशी. रोहन परदेशी केसरी गटातनं नाशिक जिल्ह्यात कडनं अनेक वेळा महाराष्ट्र केसरीत त्याने आपलं प्रतिनिधित्व केलं. असा रोहन परदेशी याच नगरीचा, या येवल्याचा आणि त्याचा प्रतिस्पर्धी गौरव देवरे, ज्यानं उत्तर महाराष्ट्रात थैमान घातला. पाच हजार रुपये इनामाची कुस्ती चालू आहे आणि दुसरी कुस्ती आहे एकवीसशे रुपयाची चांदवड विरुद्ध ममदापूर. एकेरी पटाला लागला स्वराज आवारे. फुलमाळी फुलमाळी कुस्ती करा. चला रोहन परदेशी मैदानात या.
थोडं पाणी आणा परत, थोडं पाणी मारा थोडं परत, धूळ उडायला लागली आहे.
बंटी काका काळी पिशवी आहे काळी.
नाही झाडायच्या.
नाहीये.
मैदानात या.
दादा मी खिडकी.
चांदवडवाले कुस्ती करा. ममदापूर येवल्याचे पहिल्यांदा कुस्ती करा.
ए धरे बाबे.
स्वराज आवारे आणि महेंद्र फुलमाळी अशी कुस्ती. मर्दुमकी आणि पुरुषार्थ. शेवटच्या दोन कुस्त्या राहिल्या या मैदानाच्या. पैलवान थोडं सांभाळून बर का. निकाल आणि फुलमाळीनं निकाल डाव उचलला होता आणि तो हल्ला थुडकवला आवारेनं. एक लंगी बांधली आहे. पंच लक्ष द्या आता, पंच लक्ष द्या.
चल पुढे पुढे चाल.
एक लंगी बांधली आहे.
पाय ताट कर.
आता चांदवडचे पैलवान विजयी झाले आणि इकडं फुलमाळी जंगलीदास आश्रम कोकमठा. हो.